जाऊया पुढच्या बातमीकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यावेळी maharashtra मध्ये सभा कमी केल्या आणि त्यामुळे आम्ही अस्वस्थ झालो असं वक्तव्य झी चोवीस तासच्या टू the point या शोमध्ये शरद पवारांनी केलं. मोदींनी तुमच्या विरोधात व्यक्तिगत टीका का टाळली? संपादक कमलेश सुतार यांनी विचारलेल्या या प्रश्नावर पवारांनी हे उत्तर दिलं. तर मोदींनी आमच्यावर केलेल्या व्यक्तिगत टीकेमुळे आम्हाला फायदाच झाला असंही ते म्हणाले.
पंतप्रधान स्वतः आले होते, बारामतीत सभा घेतल्या होत्या, त्यांच्या काही विधानांची चर्चा झाली होती, त्यांनी भटकती आत्मा वगैरे उल्लेख केला. यावेळेस त्यांनी एकतर प्रचारसभा कमी केल्या आणि दुसरी गोष्ट त्यांनी तुमच्यावर टीका करणं टाळलं असं आम्ही थोडंसं ऑब्झर्व केलं.
आम्ही अस्वस्थ आहोत त्याच्यामुळे.
हं.
मागच्या निवडणुकीला पंतप्रधानांचं एक वेळ आहे की प्रधानमंत्री एक इन्स्टिट्यूशन आहे, त्याची प्रतिष्ठा सगळ्यांनी ठेवायची असते, आम्ही ठेवायची असते.
हं. हं.
दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष, लीडर ऑफ the opposition, ही एक इन्स्टिट्यूशन, त्याची प्रतिष्ठा ठेवायची असते.
हं. हं.
याची सुरुवात प्राईम मिनिस्टर करतात, ते राहुल गांधींच्या व्यक्तिगत हल्ला करतात.
हं.
मागच्या निवडणुकीत माझ्यावर हल्ला करत होते. लोकांना हे आवडत नाही आणि त्यामुळे ते हल्ला आम्हा लोकांच्यावर जेवढे करतील, जेवढ्या भेटी देतील, जेवढ्या सभा घेतील, त्याचा लाभ आहे आम्हाला.
हं.
आम्ही अस्वस्थ की त्यांनी सभा कमी केल्या. आम्ही अस्वस्थ आहोत त्यांनी आमच्यावरचे हल्ले हे आता नाव न घेता ते करतायत, ते त्यांनी केलं पाहिजे, म्हणजे आमची स्थिती सुधारली.
हं. साहेब, हे फारच सारख्या सार्कास्टिकली तुम्ही सांगता की त्यांनी टीका करायला हवी, कारण गेल्या वेळेस टीका केली त्याचा तुम्हाला फायदा झाला असंच तुमचं म्हणणं आहे का?
सर आहे, तुम्ही बघा मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्या सभा जेवढ्या झाल्या आणि ती ठिकाणं बघा आणि तिथल्या निवडणुकीचा निकाल बघा.
हां. हं. हं.
Zee चोवीस तास.